Audio Jungle.
Nandurbar जिल्ह्याचे शिल्पकार, महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तीस वर्षांच्या राजकारणात विकासात्मक कार्याच्या माध्यमातून मैलाचा दगड म्हणून नोंद व्हावी असे भले मोठे विकास कार्य रचले, ज्याला नंदुरबार जिल्ह्यातच काय संपूर्ण खानदेशात तोड नाही. त्या डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या मोठ्या कन्या संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांनीसुद्धा आपल्या खासदारकीच्या दहा वर्षाचा काळ चौफेर विकास कार्याच्या माध्यमातून गाजवून सोडला. स्वातंत्र्यानंतर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाला लाभलेल्या पहिल्या महिला खासदार म्हणून त्यांचे नाव पुढील काळातही घेतले जाईलच. परंतु खासदार म्हणून मतदारसंघासाठी काय काय करता येते याचे उत्तम उदाहरण घालून देणाऱ्या पहिल्या युवा नेत्या म्हणून सुद्धा त्यांचे नाव दीर्घकाळ मतदारांच्या लक्षात राहणार आहे. अशा कर्तृत्ववान गावित परिवारातून लहान कन्या डॉक्टर सुप्रिया गावित हे आणखी नवे युवा नेतृत्व लोकांच्या सेवेत रुजू झाले आहे. आपले माता पिता म्हणजे महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित यांच्या मार्गदर्शनात त्यांची राजकीय वाटचाल सुरू असून मोठी बहीण संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांची अत्यंत मोलाची साथ आणि अत्यंत मोलाचे मार्गदर्शन डॉक्टर सुप्रिया गावित यांना लाभत आहे. त्यामुळेच अत्यंत उज्ज्वल राजकीय व्यक्तिमत्व डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या रूपाने पुढे आले आहे. विशेष उल्लेखनीय हे आहे की त्यांच्या प्रकाशमान वाटचालीत मोठी बहीण डॉक्टर हिनाताई गावित यांच्या राजकीय मार्गदर्शनाचा सिंहाचा वाटा आहे. वडील मंत्री, आई धाडसी महिला नेत्या, तर बहीण देखील खानदेशात चमकता राजकीय तारा असे तीन तीन बहुचर्चित राजकीय व्यक्तिमत्व भोवताली असल्याने डॉक्टर सुप्रियाताई यांच्यातील सुप्त गुणांनी उचल घेतली नसली तरच नवल झाले असते. आपणही आपले स्वतंत्र कर्तृत्व सिद्ध करावे, जनहिताची कामगिरी करून दाखवावी ही तळमळ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. मोठ्या बहिणीच्या पावलावर पाऊल टाकत मग डॉक्टर सुप्रियाताईंनी आपला झेंडा रोवायला घेतला. वडिलांप्रमाणे जनसंपर्क करीत गावोगावच्या लोकांना, कार्यकर्त्यांना माहीत करण्याची तहान त्यांच्यात पाहायला मिळाली. त्यामुळेच अल्पावधीत त्या नंदुरबारपासून नाशिक, मुंबईपर्यंत तसेच नंदुरबार शहरापासून धडगाव, अक्कलकुव्याच्या दुर्गम भागापर्यंत परिचित झालेल्या आहेत. गरीब, अडलेल्या नडलेल्यांना मदत करणे, ग्रामीण भागातून आलेल्यांच्या कागदपत्रांची अडचण सोडवून देणे, शासकीय कामांमधील तांत्रिक मदत मिळवून देत लाभ मिळवून देणे, स्वस्त धान्यापासून निवास मिळवून देण्यापर्यंत आणि वाचनालयापासून मंदिर सभागृहापर्यंत विकास कामांची प्रक्रिया जाणून घेत लोकांच्या अपेक्षांना न्याय देण्याचं काम त्या करीत आहेत.
नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अवघ्या दोन वर्षाच्या अल्पावधीत डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी वैशिष्ट्यपूर्ण निर्णय घेऊन दुर्गम भागातील आरोग्य सेवा गतिमान करण्याचे कार्य करून त्यात वेगळा ठसा उमटवला आहे. जसे की शासनाकडून एकसष्ट health A T M machine प्राप्त करून जिल्ह्यातील एकसष्ट आरोग्य केंद्रात कार्यान्वित केलेले आहेत. एन आर एच एम अंतर्गत मागील कालावधीत अठरा उपकेंद्र पूर्ण करून कार्यान्वित केलेले आहेत. त्यांनी जिल्हा परिषद आपल्या दारी हा अनोखा उपक्रमसुद्धा राबवला. गावागावात जाऊन जनता दरबार भरवून संवाद साधला. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या या पहिल्या अध्यक्षा म्हणता येईल ज्यांनी अशा पद्धतीने जनसंवाद करण्याचा प्रयत्न केला. यापुढे जाऊन आदर्श गाव संकल्पनासुद्धा त्यांनी राबवली. शुद्ध पाण्याचा लाभ मिळावा म्हणून शेष फंडातून वॉटर फिल्टर पुरवण्यात आले. याच्या व्यतिरिक्त जलजीवन मिशन योजना प्रभावीपणे राबवून कायमस्वरूपी जलस्रोत निर्माण करण्याच्या कामाला तसेच मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या आदिवासी विकास विभागातील सहकार्याने रस्ते विकास, आरोग्य सुविधा आणि तत्सम कामांना डॉक्टर सुप्रिया गावित न्याय देत आहेत. मोठी बहीण डॉक्टर हिनाताई गावित खासदार असताना त्यांच्याकडे प्रलंबित बेघर अर्जधारकांचा मुद्दा लावून धरला होता आणि डॉक्टर हिनाताई यांनी केंद्र सरकारकडून यादी मंजूर करून घेत एक लाखाहून अधिक घरकुल मिळवून दिले होते. अगदी त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील आरोग्याचा प्रश्न सुधारावा म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र इमारतीचा मुद्दासुद्धा डॉक्टर हिनाताई गावित यांच्या मदतीने त्यांनी सोडवला. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रत्येक तालुक्यातील आरोग्य केंद्रांच्या बांधकामासाठी दोनशे पंधरा पॉईंट सतरा कोटी रुपये निधी मंजूर करून आणला. नंदुरबार तालुक्यातील पाच हजार एकशे वीस बचत गट लाभार्थ्यांना पथदर्शी दुग्ध विकास प्रकल्प योजनेतून लाभ दिला. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला सौर ऊर्जेची सुविधा दिली. दीड दीड कोटी रुपयांचे सोलर फ्रीजर दिले. नर्मदा काठवरच्या नंदुरबार जिल्ह्यातील धडगावच्या अतिदुर्गम भागातील अनेक गावांमधील दळणवळण पाण्यात चालणाऱ्या बोटींवर अवलंबून असते. या भागातील गावांना पुरेशी सेवा उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून खासदारपदी असताना डॉक्टर हिनाताई गावित यांनी केंद्र स्तरावर तर नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी संबंधित विभागांना पत्रव्यवहार केला होता. त्या प्रयत्नामुळे सुमारे दीड कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला. त्यातूनच ही नवीन स्पीड बोट नर्मदा काठावरील गावांच्या सेवेत दाखल झाली. जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवा अधिक प्रभावी होण्यासाठी शासनाकडून तेहतीस ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्याबरोबरच तत्कालीन खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या मदतीने सी एस आरमधून सुद्धा आणखी ॲम्ब्युलन्स मिळवून दिल्या. त्यामुळे दुर्गम भागापर्यंत आरोग्य सेवा गतिमान झाली. तत्कालीन खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या मदतीने केंद्रीय योजनेतून तब्बल शंभर ग्रामपंचायतींच्या इमारती बांधकामाला निधी मिळवून दिला.
दिल्ली स्तराहून आर्म स्कूलच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या सिकल सेल निर्मूलन कार्यासाठी डॉक्टर सुप्रिया गावित यांनी जिल्हा परिषदेकडून सुमारे साडेचार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. डॉक्टर विजयकुमार गावित आणि डॉक्टर हिनाताई गावित यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी प्राप्त करून देत डॉक्टर सुप्रिया गावित यांनी बचत गटातील हजारो महिलांना गृह उद्योग, शेती प्रक्रिया उद्योग वगैरे माध्यमातून रोजगार दिला. या व्यतिरिक्त शैक्षणिक सुविधा सुधारित करणाऱ्या, जिल्हा परिषदेच्या शाळांना आधुनिक साधने ने देणाऱ्या विविध निर्णयांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या जनसेवेचा आलेख उंच ठेवला. वाढदिवसानिमित्त त्यांच्या या कार्याला सलाम आणि खूप खूप शुभेच्छा.